हा जो वासोटा किल्ला आहे तो किल्ल्यापेक्षा सराउंड व्ह्यू आहे तो सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे जेवढा किल्ला आहे. तो अनुभव घ्यायचा असेल तर आपण नक्की एकदा वासोटा ट्रेक करा आणि या बोटीने प्रवास करा. हा सुखद धक्का, सुखद एक क्षण अनुभवायचा असेल तर ही जागा आहे. हा आहे वासोटा किल्ल्याचा बॅक व्ह्यू.
नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बऱ्याच कालावधीनंतर, मला वाटतं सात आठ वर्षानंतर आम्ही पुन्हा एकदा निघालोय किल्ले वासोट्याकडे. आता आपण आहोत ठाणा स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर दहाला आणि त्याच्यानंतरच आपल्या आता बाजूलाच बस येणार आहे आणि मग आपण सगळ्या मित्रांना घेऊन पुन्हा वासोट्याकडे पोहोचतो. गणपती बाप्पा
मोरया.
असं घेणार घेणार चला क्रिकेट खेळणार चला. आणलेस ते झालं कॅम्पिंगला कॅम्पिंगला मस्त आहे रे. फायनली आम्ही बारा वाजता अकरा वाजता ठाण्यातून चालू केलं होतं आणि आत्ता या बामणोली गावामध्ये सकाळी सात वाजता पोहोचलो, म्हणजे जवळजवळ आठ तास आहे. धुका आहे, थंडी आहे. आपण सारांश बघतो, आमचा नेहमीचा ट्रेकर गाईड कम मित्र सागर आहे सोबत. ही बॅक साईडला आपली गाडी आहे आणि मस्त प्लेस आहे. शक्यतो प्रयत्न करा कॅम्पिंगला येण्याचा. अफलातून आमचा बॅक व्ह्यूला मध्ये अफलातून कुठे परदेशात जायची गरज नाही किंवा कुठे तुम्हाला महाराष्ट्र सोडून जायची गरज नाही. या वासोटा ट्रेकमध्ये या कॅम्पिंगच्या इथे आहे आणि आता जस्ट आम्ही नाश्ता करून मग आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. सागर काय म्हणतो, कसा झाला प्रवास?
प्रवास अत्यंत जबरदस्त असा प्रवास झालेला आहे आणि जवळपास आता सकाळचे सात वाजलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी थंडी आहे ना, ती थंडीसारखी वाज वाटत नाही आपल्याला. गुलाबी थंडी म्हणतो ना आपण, तसं हलकंसं असं एकदम हे करतंय. नक्कीच आनंद घ्या, आस्वाद घ्या. आपण समोर पाहू शकता पाण्याच्या वरती तफेशी लहर दिसेल, ती ती लहर म्हणजेच गुलाबी थंडी आहे.
तर मग एक तासात फ्रेश होऊन स्टार्ट करूया.
छान.
वाक्य थोडं चॅलेंजिंग आहे. आपण एक प्रकारे त्यांना चॅलेंज केले. वाक्य वाचा.
फायनली आठ वाजलेत, आपण सात वाजता पो पोचलो होतो. सात वाजता पोचल्यानंतर एक तास फ्रेश आणि बोटिंगच त्यांच्या आठ वाजता चालू होते. हे मागे कॅम्पिंग आहे आणि आता बरोबर आठ सव्वा आठ वाजले. सव्वा आठ वाजता आपण कॅम्प बोटीकडे चाललो आहे. हे आपली सगळी गँग आहे, हे ट्रेकर्स आहेत, हे आपली मित्रपरिवार आहे. आणि आता आपण बोटीकडे चाललो आठ वाजता. बोटीचं आता आपण पुढे दाखवतोच, लाईन असे आहेत आणि तो चालू होतो. पुन्हा मग बोटीचा प्रवास एक दीड तासाचा बोटीचा प्रवास आहे. त्याच्यानंतर दीड तासाचा बोटीच्या प्रवासानंतर दीड तास आपल्याला ट्रेक करायचा आहे. असा एकूण तीन तासाचा प्रवास प्लस एक्सप्लोरिंग करायचं आहे आणि पुन्हा रिटर्न यायचं आहे.
आपण मागची राजगडची व्हिडिओ बनवली होती आणि त्याच्यानंतर आपला हा दुसरा आपण ब्लॉग बनवतोय. आज खास करून आले आपण सराउंड परिसर बघत असाल आहे. जे ट्रेकर्स आले असतील त्यांना माहिती असेल की हा कोणता परिसर आहे आणि कोणत्या फोर्टकडे आपण चाललोय. तर व्याघ्रगड म्हणजे आपण वासोट्याकडे जातोय. ही पूर्ण आपली टीम आहे, आपण अठरा जणांची टीम आहे आज आणि एक मस्त एन्जॉय करतोय वासोटा ट्रेक. आपण जवळजवळ ठाण्यावरून मगाशी आपण बोललो की आठ तासाच्या प्रवासानंतर आपण इथं बेस विलेज बामणोली आहे तिथे पोहोचलो. सकाळी एक तास फ्रेश होऊन चहा नाश्ता केला, नंतर त्याची बोटिंग आपण शार्प आठ वाजता बोटिंग चालू होते. याच बोटिंगने आपण आता चाललोय वासोट्याकडे. आपण सराउंड परिसर बघतोय की दोन साईड आहेत, एक बामणोलीची साईड मधून पण आपण बोट बघतोय आणि आपण ज्या बामणोलीच्या अपोजिट साईडने आलो होतो तिकडे सुद्धा बोटिंग आणि पूर्ण एरिया कव्हर होतो त्यांच्या वासोट्याकडे जाण्याचा. तर टेंट आहे. मॅक्सिमम आपल्याला एक एन्जॉय करण्यासारखं असं आहे की जर पॉसिबल झालं तर आपण स्टेला या, जेणेकरून तुम्हाला नाईट व्ह्यू आणि नाईट पण एन्जॉय करता येईल. बाकी सकाळी आलात आमच्यासारखे तरी पण वन डे ट्रेक एन्जॉय होतो. आणि खास करून म्हणजे हा बोटीचा प्रवास हा याला शब्द नाहीये की आवर्जून हा तुम्ही आनंद घेण्यासारखा आहे. दीड तास हा आपल्या ते बोटीचा गाईड आहे त्यांच्या सांगण्यानुसार दीड तासाचा हा प्रवास आहे बोटीचा. त्याच्यानंतर दीड तासानंतर दीड तासाचा ट्रेक आहे, असा असा एकदम तीन तासाचा प्रवास आहे आणि मग त्याच्यानंतर पुन्हा रिटर्न. तर चला मग आपण एन्जॉय करूया. याची खासियत अशी आहे या वासोट्याची की हा जो बॅकवॉटर आहे हा कोयनाचा बॅकवॉटर आहे. या कोयनाच्या बॅकवॉटरनी आपण जवळजवळ दीड तास प्रवास एन्जॉय करतोय, मस्त एन्जॉय करायला मिळतोय. प्लस ट्रेक आहे आणि प्लस बाकी सराउंड गोष्टी आहेत. सराउंड आसपासचा बरोबर त्याच्या कडेलाच महाबळेश्वर आहे आणि साताऱ्याचं हे अगदी मस्त ठिकाण आहे तुम्हाला ट्रेक कम पिकनिक एन्जॉय करण्यासाठी. आवर्जून या आणि हा ट्रेक एन्जॉय करा. फक्त स्वतःची काळजी घ्या, निसर्गाची काळजी घ्या आणि बोटीने प्रवास करताना बोटीची काळजी घ्या आणि स्वतःची काळजी घ्या, कारण हा पाणी आहे, डीप आहे, त्याच्यामुळे मस्ती केली तर त्रास होईल. मस्ती न करता एन्जॉय केली तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील, ट्रेक सुद्धा व्यवस्थित होईल, तुम्हाला एन्जॉय सुद्धा व्यवस्थित करता येईल.
आपण सराउंड एरिया पूर्ण बघतोय. जवळजवळ एक तास झालाय, आपण मागासपासून सांगतोय एक सव्वा तास झालाय, पण हा सुखद धक्का, सुखद एक क्षण अनुभवायचा असेल तर ही जागा आहे. हा आहे वासोटा किल्ल्याचा बॅक व्ह्यू, कोयनाचा बॅक व्ह्यू आणि तिथे जाण्यासाठी आपण बोटीचा प्रवास करतोय. आपण सराउंड व्ह्यू बघतोय, दोन्ही साईडला जंगल आहे, डोंगर आहेत आणि मधून हा असा मस्त असा बोटीचा प्रवास करतोय आणि आपल्या मागे दिसतोय, जर कॅमेरा इकडे घेतला तर हा मागे दिसतो बरोबर वासोटा दिसतोय. त्याच्या तिकडे जो सुळका टाईप दिसतोय तो आहे नागेश्वर आणि त्याच्या अपोजिट साईडला चिपळूण आहे, म्हणजे त्याच्या बॅक साईडला कोकण आहे आणि इकडे आपला घाटमध्ये सातारा आहे. तर नागेश्वरची सुद्धा खासियत आहे, ती आपण पुढे गेल्यावर सांगूच. परंतु आता सकाळपासून आठ वाजल्यापासून बोटिंग चालू झाले. एक अफलातून व्ह्यू आपल्याला इथे बघायला मिळतोय तो या बोटीच्या माध्यमातून, या प्रवासाच्या माध्यमातून, की हा जो वासोटा किल्ला आहे तो किल्ल्यापेक्षा सराउंड व्ह्यू आहे तो सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे जेवढा किल्ला आहे. तो अनुभव घ्यायचा असेल तर आपण नक्की एकदा वासोटा ट्रेक करा आणि या बोटीने प्रवास करा, तुम्हाला हा अनुभव घेता येईल आणि हे सगळं दृश्य बघता येईल.
फायनली एक दीड तासाच्या प्रवासानंतर, दीड पावणे दोन तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलो या किनाऱ्यावर. त्या बोट सगळ्या पार्किंगला लागलेत आणि आता आता आमचे सागर भाऊ पुढे चाललेत, मी मागून आहे. हे हो नाही, आम्हाला रिटर्न उलट जायचं आहे. आमचे गाईड बोलतात लवकर यायचं आहे, कारण आपलं तेवढंच रिटर्न सुद्धा जायचं आहे. तर आपण बघतोय किनाऱ्याला बोटी लागलीत आणि हे सगळेजण बोटीतनं आता आम्ही बाहेर पडतोय. ही वाट आहे ती घेऊन जाते आपल्या वासोटा किल्ल्याकडे.
अक्षर दिसते आपल्याला तारेवरची कसरत, ती बघा तिकडे दाखवा जरा कॅमेरामॅन सत्यजित भाऊ.
तुमच्याकडे मस्त पोलीसवाले आहेत, त्यांची पोलीसवाले असून पण तारेवरची कसरत चालू आहे.
अडथळा शर्यत, येस, अडथळा शर्यत चालू आहे.
बोटीचा प्रवास झालाय आणि आता ऍक्च्युअल ट्रेकला चालू करतो. फायनली आता जंगल ट्रेक स्टार्ट होतोय. तर आपण आपल्या मागे बघतोय ही ही कमानी आहे आणि ही कमानीच्या बरोबर आता आपण बोटीतनं उतरलोय, कमानीजवळ आलोय आणि आता ऍक्च्युअल जंगल ट्रेकला सुरुवात होते या कमानीपासून. होतोय सह्याद्री व्याघ व्याघ्र राखीव आणि हे आपली चालू आहे चेकपोस्ट आहे. या चेकपोस्टला पूर्ण बॉटल, प्लास्टिक आणि बाकी सगळ्या गोष्टी आहेत आणि करूनच पुढे पाठवतात. पाचशे रुपये डिपॉझिट घेतात आणि आपण ज्यावेळेस प्लास्टिक रिटर्न करू त्यावेळेस ते आपले पाचशे रुपये त्यांनी आपल्याला रिटर्न करतात. आणि कंपल्सरी स्वच्छता राखायची आहे, प्लास्टिक कुठे टाकायचं नाही, कचरा टाकायचा नाही, हा त्यामागचा उद्देश आहे आणि तो अगदी चांगला आहे. तो आपण सगळ्या ट्रेकर्सने सुद्धा पाळावा ही सगळ्यांना या व्हिडिओ मार्फत एक विनंती आहे.
बघा त्यांचा तो वेगळाच असतो. आपल्याला तो सीनच नाही आम्ही.
मस्त वातावरण आहे, शांत आहे, गारवा आहे, घनदाट जंगल आहे. जसं फॉरेस्ट ट्रेक म्हणतो आपण, जंगल ट्रेक म्हणतो, अगदी सेम तसंच. आणि पक्ष्यांचा किलबिलाट असा आपल्याला ऐकायला येतोय. आपण हे बघतोय, पूर्ण बहुतेक असं घनदाट जंगल आहे, त्याच्यामुळे चालायला पण काय वाटत नाही. ड्रॉबॅक एवढाच आहे की हा ट्रेक जास्त लवकर चालू करता येत नाही, कारण आठच्या दरम्यान बोट चालू होतात, साडेदहा वगैरे वाज साडेनऊ दहा वाजतात चेकपोस्टकडे येण्यासाठी. आणि मग आपण ॲक्च्युअल जे आपलं आपण बघतोय ॲक्च्युअल ट्रेकिंगला चालू करतो. होप सो लवकर ट्रेक होईल आपला, कारण पुन्हा सात तासाचा सात तासाचा प्रवास आहे. आणि समोर बघतोय झूम करून वासोटा. तर जवळजवळ आपण बोटीतल्या प्रवासानंतर सुद्धा एक प मला वाटतं पंधरा वीस मिनटं जास्त चाललो असेल ना?
खरंय खरंय खरंय.
हां, आणि कसा वाटला हा बोटीचा प्रवास आणि इथला आत आतापर्यंतचा?
बोटीचा प्रवास म्हणशील सत्यजित तर एकदम अप्रतिम असा बोटीचा प्रवास होता. साधारणपणे सव्वा तासाचा प्रवास होता आणि जे आसपासचं जे काही निसर्ग होतं अप्रतिम. म्हणजे कोयना, मला एक आठवतं आहे, आपलं जे प्रतापगडाचा किल्ला आहे त्याच्या बॅकवॉटरला तिथे एक शिरोली नावाचं गाव आहे, ते कोयनेचं उगमस्थान मानलं जातं. अगदी छोटंसं रूप आहे. मी ती नदी पाहिलेली आहे, त्या शाळेवरती शि शिकवण्यासाठी जायचो. आणि आता हे जे विस्तीर्ण आपण बॅकवॉटर बघतोय ना, आणि त्या बाजूचा निसर्ग अप्रतिम आहे, अप्रतिम. आणि त्याचबरोबर आता आपण हा पंधरा मिनिटाचा ट्रेक केल्यानंतरला लक्षात येते की बऱ्याचशा विविध वनस्पती अशा आहेत जे आपण पहिल्यांदाच बघतोय. खूप अप्रतिम, म्हणजे आणखीन पुढे जबरदस्त आपल्याला बघायला मिळणार आहे. खूप छान असा अनुभव आपला असणार आहे.
आणि मला वाटतं एक आहे की बोटिंगचा अनुभव घेण्यासाठी जास्त लांब जाण्याची पण काय गरज नाही. हा एक एक दीड तासाचा एक सुखद अनुभव आपल्याला घेता येतो, लहान मुलांपासून अगदी वयस्कर.
अगदी अगदी अगदी.
कारण किल्ला पण हार्डली दीड तासाचा ट्रेक होतो बोटीच्या नंतर, म्हणजे चालणाऱ्यावर आहे, तुमच्या फोटो सेशनवर आहे, पण ओव्हरऑल एकदम भारीच आहे. एकदा करून नक्कीच बघा. एक खासियत त्याची अशी की तुम्ही थोडा वेळ चाललात जंगलाच्या याच्यातून, काही असे चिरे लावले, जांबा दगड लावून त्यांच्या पायऱ्या बनवल्यात, फार बरं आहे ते चाल चालण्यासाठी. आणि त्याच्या पुढे एक ओढा आहे, तो ओढा पावसाळ्यात पार करणं मला वाटतं मुश्किल राहील, कारण त्याला फ्लो जास्त आहे आणि फ्लो जास्त असल्यामुळे पावसाळ्यात थोडंसं डिफिकल्टच आहे. परंतु आता आपण बघतो ह्या ओढ्याचा गणपती बाप्पा मोरया, हा ओढ्याचा व्ह्यू बघतो आपण. आता नोव्हेंबर आहे तरी सुद्धा हा ओढा मस्त फ्लो मध्ये चालू आहे. आणि हा ओढा पार करून आपल्याला या साईडला जाते. इकडे आपल्याला येतं गारवा शांत आपण हे फार गारगोटी टाईप असं म्हणतो. एवढं पाणी स्वच्छ आहे की आतमधला पूर्ण व्ह्यू आपला दिसतो.
पंधरा वीस मिनटं चालल्यानंतर आपण येतोय हे हनुमानाचं आणि गणपतीचं मंदिर आहे. दगडात अगदी रेखीव अशी कोरलेली मूर्ती आहे, फार अप्रतिम आहे. त्यावेळेस पूजा अर्चा केली जायची आणि हा पूर्ण पुन्हा आपला सरळ जंगल ट्रेक चालू होतोय. अगदी फार म्हणजे आतापर्यंत तरी मला वाटतं अर्धा तास एक ही फार चांगली पायवाट आहे, फार चांगली मळलेली वाट आहे, म्हणजे दगड आहेत आणि हा बॅक अप्रतिम. एवढी दमछाक होत नाही कारण ही घनदाट झाडी आहेत आणि त्याच्यातून चालायचं आहे. भले नोव्हेंबर असेल तरीसुद्धा दुपारची वेळ असेल, ठीक आहे, एक आपण चांगला योग्य टाईम आहे हा ट्रेक करण्यासाठी. संडेला जर ट्रेकिंगला यायचं म्हटलं, ब्लॉग बनायचं म्हटलं ना, तर ही बघ ही अशी अवस्था असते, भयानक गर्दी. ब्लॉगसाठी स्पेशल वर्किंग डेला झालं पाहिजे, तर ह्या बनवणं फारच मुश्किल. वेळ चालल्यानंतर पाण्यात तटबंदी दिसायला लागली. गरमी असल्यामुळे छाक होते, परंतु बराचसा पॅच हा जंगलाचा असल्या कारणाने सावली बऱ्या प्रमाणात आहे. एक दीड तास झाला असेल, एक तास जास्त आपण व्ह्यू बघतोय. तिथे आपण बोट लावलेले आहेत, तर जरासं धुकट वातावरण असल्याने ब्लर दिसतंय. आपण टॉपला आलोय. हे आपण बॅक साईडला बघतोय, टॉप व्ह्यू आहे. तर बॅक साईडला ह्या आता पायऱ्या चालू झालेत, तो बुरुज दिसतोय आणि तिकडे तटबंदी पण दिसते. तर आपण वर जाऊन एक्सप्लोअर करूया. जवळ दीड तासाच्या चालल्यानंतर आपण जवळजवळ नाईंटी फाय पर्सेंटवर आलोय. तिथेच आपले हे छोटे ट्रेकर भेटले.
<laughs> अर्ध्या चक्कर गेले.
इकडे एक दिदी इकडे गेली, एक दिदी इकडे आहे, अजून एक पाटील आहेत. पाटील पाटील कुठे गेले? पाटील हे हे पाटील इथे.
ते पाटील बघा.
फार अभिमान आहे आपल्या या मुलांचा की या वयात सुद्धा यांना ही ट्रेकिंगची आवड आहे. दीदी कुठून आली तू?
पुण्यावरनं. पुण्यावरनं.
नाव काय तुझं?
कनक.
तुझं आणि कोणासोबत आलात?
आराध्या. आम्ही आमच्या पॅरेंट्स सोबत आणि सोसायटी ट्रिप आहे.
यांच्या पॅरेंट्सना सुद्धा सलाम की मुलांना इथे या ट्रेकिंगसाठी गडावर किल्ल्यावर घेऊन आलेत आणि या वयात ही आवड निर्माण केली. जवळजवळ दीड तास एक आपण चाललो असेल, म्हणजे आपण म्हटलं बोटीचा प्रवास दीड तासाचा होता. बोटीनंतर तिथे तिथे जो बोटी उतरलो तिथला प्रवास त्याच्या इथपर्यंत दीड तासाचा होता. म्हणजे आपल्या चालण्यावर आहे, ठीक आहे, म्हणजे असं काय डिफिकल्ट नाही आहे, पायऱ्या आहेत आणि मेन सगळ्यात गोष्ट म्हणजे घनदाट जंगल असल्या कारणाने सावली चांगल्या प्रकारची आहे आणि सराउंडचा ॲटमॉस्फिअर फक्त बघतोय, लहान लहान मुलं सुद्धा ट्रेक चांगल्या प्रकारे करतायत आणि जवळजवळ नाईन्टी फाय पर्सेंट आपण वर आलोय. आपल्याला तटबंदी पण दिसते आणि या सगळ्या ह्याच्यात आपण मगाशी म्हटलं गर्दी दाखवली की ते बॅक वॅटर, कोयनाच्या बॅक वॅटरचा बोटिंगचा असेल, कॅम्पिंग असेल, या या सगळ्या सोशल मीडियाच्या सगळ्या याच्यामुळे गर्दी जास्त आहे. शक्यतो ज्याला ट्रेकसाठी रील्स म्हणजे व्हिडिओ बनवायचे किंवा ब्लॉग बनवायचे त्यांनी शक्यतो विकेंड टाळावा, कारण या विकेंडला गर्दीमध्ये बनवता तेवढं इझी नाही तेवढं आपण वर्किंग डेला बनवू शकतो. बाकी एक्सप्लोअर करायला पण सुद्धा गर्दी आहे, तर शक्यतो ब्लॉगर असतील, व्हिडिओ बनवणारे असतील त्यांनी विकेंड टाळून दुसऱ्या दिवशी बनवा. आता आपण जातोय थेट वर. आता पायऱ्या चालू झाल्या, तर आपण नाईंटी फाय पर्सेंट वर आलोय. आता एक्सप्लोअर करणार आहोत आणि भूक तर फार लागलेली आहे. इथे सिस्टीम चांगली आहे, पॅकेज सिस्टीम आहे, म्हणजे कारण जंगलात रिटर्न जायला आपल्याला वेळ लागतो, त्याच्यामुळे जे कॅम्पिंगला जातात त्यांची जेवणाची सोय करतात पॅकेट सिस्टीम. ते आपण पॅकेट सिस्टीम घेऊन वर यायची. फॉरेस्ट असल्या कारणामुळे ते आपण मगाशीच म्हटलं ते बाकीच्या गोष्टी पण चांगल्या आहेत की प्लास्टिकचं वगैरे, त्या सगळ्या गोष्टी बघून आता आपण घेऊन आलोय आणि आता वर जातोय आणि वर एक्सप्लोअर करूया. बऱ्याच वेळानंतर फायनली आपण फोर्टच्या वर आलो आणि सगळ्यांना भूक लागल्या कारणाने आपण आता जेवायला बसलो. ती गर्दी बघतो आपण. हा घ्या तुम्ही. जवळजवळ दीड तास आपण मगाचपासून बोलतो, एक तास दीड तास दीड तासानंतर आपण टॉपच्या टॉपला आलो या वासोटा फोर्टच्या. ॲक्च्युली वासोटा फोर्ट बघितलं ना तर तेवढं काही जास्त असं रनिंग नाही आहे की जास्त चढण्यासारखं नाही आहे किंवा जास्त चालण्यासारखं नाही. दीड तासात आपण आरामात येतो, ते पण आरामात चालत, आणि वाटसुद्धा चांगली मळलेली आहे, वाटसुद्धा चांगली आहे. हे दीड तासानंतर आल्याच्या नंतर हा बेस आहे, आपण बघितलं हनुमानाचं मंदिर आहे. आणि मोस्ट ऑफ यांची खालून येतानाच त्यांचे कन्सेप्ट असा आहे, खाली जे कॅम्पिंग वगैरे करतात टिफिन सोबत देतात. त्यामुळे तुम्ही सराउंड जर एरियात आपण मग बघ बघितलं तर सगळेजण तर टिफिन आता ते चपाती आणि भाजीचं पॅकेट आहे ते खायला बसलेत. आणि एक्सप्लोअर करायचं एक अर्धा एक तास पुन्हा रिटर्न जायचं आहे, कारण पुन्हा सा साडेचारपर्यंत त्यांच्या पाचपर्यंत बोटी बंद होतात, त्याच्यामुळे त्याच्या आतमध्ये काही करून आपल्याला पोचणं गरजेचं आहे. तसं एक्सप्लोअर करायला वासोटा मोठा नाही आहे, पण नागेश्वर आहे, मंदिर आहे एक विख्यात आहे महादेवांचं, तर तिकडे जायचं झालं तर पूर्ण दिवस पुरत नाही, पण वासोटा इझिली कव्हर करता येतो. आता आपण त्याच्या बेस टॉपला आहोत. टॉपला सराउंड राजवाडा आहे, वाड्यांचे अवशेष आहेत, जो पुरातन वास्तूंचे अवशेष आहेत, मंदिराचा अवशेष आहे, तटबंदीचा अवशेष आहे, बरेचसे अवशेष आपल्याला बघायला मिळतात. आणि आपण राजब वासोटा एक्सप्लोअर करतोय. आपण सकाळपासून बघितलं ही अफाट गर्दी आहे. गर्दीचा परिणाम आपण मागे एकदा राजगडला गेलो, राजगडला सेम बघितलं होतं, ही गर्दी तशीच आहे. एक रील्सचा परिणाम आहे, कुठेतरी सोशल मीडियाचा परिणाम आहे, कुठेतरी बोटिंग कॅम्पिंगचा परिणाम आहे आणि त्याच्यामुळेच हा ही वासोटाला अफाट गर्दी बघतो. त्या गर्दीला जर उपमा द्यायची झाली तर आपण एक एक प्रकारे देऊ शकतो की वर्षासह, कारण जिथे जे जेवायला बसलेले दिसतात वर्षासहलीचा प्रकार आहे असं बसलेलं जर बघितलं तर आपण शालेय जीवनामध्ये आपण जे वर्षासहल करतो वनभोजन, त्या वनभोजनचा परिणाम आपल्याला इथे बघायला मिळतो. आणि reels, Insta, social media, Facebook सगळ्याचा परिणाम ही गर्दी दाखवते.
हे वासोट्यावरचं जर आपण ज्यावेळेस वर येतो, वर आल्याच्या नंतर पहिलंच आपल्याला इथे हनुमानांचं मंदिर मंदिर लागतं. एक दगडारूपी मूर्ती आहे, एक छोटीशी पिंड आहे. आणि आपण हे वास्तविक आपण बघितले बऱ्याचशा फोर्टवर महादेवाचं आणि हनुमानाचं मंदिर एक कॉमन आहे. महाराजांच्या बऱ्याचशा त्याच्यामध्ये धार्मिक कारणं आहेत, बरेचसे त्यांच्याकडे प्रॅक्टिकल कारणं आहेत. जसं असं आम्ही वाचलं होतं, असं ऐकलं होतं की पिंडी नेहमी गडकिल्ल्यांवर शं महादेवाचं मंदिर असते ते शंकराची पिंडी असते आणि त्या पिंडीचा तोंड हा नेहमी उत्तरेला असतो. कारण असं म्हणतो की महादेवाचं स्थान आपलं हिमालयात आहे, हिमालय आपल्या उत्तरेला आहे. आणि दुसरं असं कारण होतं की ते दिशावर्धक आहे की ज्या मन गडकिल्ल्यांवर जी पिंड आहे, शंकराची आपण पिंड म्हणतो, तिचं तोंड जर उत्तरेला असेल तर ते दिशा ठरवली जायचं. समजा पाव उन्हाळा नसेल, सूर्य सूर्योदय नसेल तर ती दिशा ठरवली जायची की त्या ज्या साईडला पिंडीचं तोंड आहे ती उत्तर दिशा, मग त्याच्यावरून पूर्व पश्चिमेचा डायग्नोस व्हायचा आणि मग त्या दिशा ठरवण्यासाठी गडकिल्ल्यांवर ते एक अजून एक त्याचं चांगलं कारण होतं. अशी आख्यायिका आहे या ह्याची. तर आता आपण बाकीचा फ्लोअर एक्सप्लोअर करूया. राजवाड्याकडून थोडंसं पुढे आल्यानंतर उजव्या साईडला जर वळलो आपण तर हे महादेवाचं अतिशय पुरातन मंदिर आहे. आपण बघतो याच्यामध्ये फार चांगलं आहे आणि त्याची खासियत अशी आहे, बाहेर कितीही उन्हात आपण थांबलो तरीसुद्धा ज्यावेळेस मंदिरामध्ये आपण प्रवेश करतो त्यावेळेस एवढा गारवा आहे की तुमचं थकान, तुमचं आलेला त्रास शारीरिक हा कुठे निघून जातो कळत नाही. आणि त्याच्याच मागे हे राजवाड्याचे अवशेष आहेत. ही तटबंदी आहे. तटबंदी जर आपण बघितली तर इकडे ही पूर्ण पूर्ण तटबंदी आहे आणि ही खास बघण्यासारखी आहे. आपण बघतो सराउंड हा, याला एक कोकण कडा सुद्धा असं म्हटलं जातं, कारण हा कोकणची साईड आहे ही. हे अशा दोन तीन गोष्टींनी हा फेमस आहे. लेफ्ट साईडला चालत आल्याच्या नंतर जसं राईट साईडला आपण महादेवाचं मंदिर बघितलं होतं, तसंच लेफ्ट साईडला आल्याच्या नंतर पाण्याच्या टाक्या आहेत, फार मोठ्या आहेत आणि फार पुरातन आहेत. अजून तरी नोव्हेंबर महिना आहे तरीसुद्धा पाणी फार मुबलक प्रमाणात आहे. आता आपण पुढे या साईडला एक्सप्लोअर करतोय आणि मग नंतर आपण आपल्या बोटीच्या साईडला निघणार आहोत, कारण लास्ट लिमिट त्यांचं पाच वाजेपर्यंत आहे आणि पुन्हा त्याच्या पुढे पण आपल्याला ठाण्याला पोचायचं आहे. दिलेल्या टार्गेटप्रमाणे आम्ही मोस्ट ऑफ प्रयत्न केला की तीन अडीचच्या आतमध्ये खाली बोटीपर्यंत पोहोचण्याचा. होप सो पोहोचू, कारण त्याच्यानंतर पुन्हा एक दीड तास बेस विलेजपर्यंत बोटीचा प्रवास आणि त्याच्यानंतर पुन्हा आठ तास बॅक टू ठाणा.
उतरताना एवढं काही जास्त हेक्टिक नाही आहे, कारण सिम्पल आहे. सिम्पल म्हणण्यापेक्षा ठीक आहे, म्हणजे एकदम हार्ड पण नाही आहे, एकदम इझी पण नाही आहे, पण टाईम कवर करणं फार गरजेचं आहे. त्याचा टार्गेट डोळ्यासमोर ठेवून आम्ही उतरायला चालू केलं आहे. मग आता बोटीवर बोटीपर्यंत कधीपर्यंत पोचतो आहे. फायनली बराच प्रयत्नानंतर बेस विलेजला आलो आहे आपण. ही कमानी दिसते, हे सगळे चेकपोस्ट आहे. ट्रेक चांगला झाला, अतिशय उत्तम झाला. आता बोटीचा प्रवास करतो आपण, तो पुन्हा एक तासाचा, आणि मग नंतर आपण परतीच्या प्रवासाकडे ठाण्याकडे चालू. पण तोपर्यंत या ओव्हरऑल आपल्या ट्रेकच्या ब्लॉगमध्ये कसा वाटला ट्रेक, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. नवीन नवीन अपडेट्स आपण देऊत राहू देत राहू. हिस्टॉरिकल प्लेसेस असतील, ट्रेकिंग पॉईंट्स असतील, आपल्या मित्रांच्या समवेत आपण नक्कीच अपडेट करू. फायनली आपण दिवसभराचा ट्रेक करून आता पुन्हा त्या बोटीकडे आलो आहे. ट्रेक व्यवस्थित झाला, थोडासा टाईम जास्त गेला, पण ऑल ओव्हर कवर झाला आहे. जे आपण सकाळी सोडलं होतं, आता पुन्हा संध्याकाळी त्याच हे सगळे आपले मागे पूर्ण आपली टीम आहे. नक्कीच आपण कमेंट द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ट्रेक कसा वाटला, व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा एकदा आपण परतीच्या प्रवासाकडे निघतोय. धन्यवाद.